नमस्कार शेतकरी मित्रांनो, I T C मार्समध्ये आपले स्वागत आहे. आज आपण कपाशी पिकाच्या प्लॉटवर आलेलो आहोत. तर दिवसाच्या मानाने पिकाची वाढ चांगल्या प्रमाणे झालेली आहे. आपण पाहत आहोत की कपाशी पीक आता फुल अवस्थेत असून काही प्रमाणात बोंड अवस्थेत पण आलेलं आहे. तर वातावरणाच्या फडकामुळे बोंड, पातेगळ आणि फुलगळ हे आपल्याला दिसून येत आहे. आपल्याला पातेगळ आणि फुलगळ थांबवणे अत्यंत आवश्यक आहे. पातेगळ आणि फुलगळ असल्याने आपल्या पिकाची बोंडाची संख्या हे कमी होऊ शकते. पिकाची बोंडाची संख्या कमी झाल्याने आपल्या पिकांमध्ये उत्पन्नात आपल्याला घट होऊ शकते. पातेगळ आणि फुलगळ थांबवण्यासाठी आपल्याला इथॉईल ॲसिटिक ॲसिड वीस पी पी एम चार मिली प्रति पंधरा लिटर पाण्यामध्ये फवारणी करावी आणि आपले पातेगळ आणि फुलगळ थांबावे. असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आजच I T C Mars application download करा. धन्यवाद.